सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola News वर पहा फक्त.
नाशिक रोड वडनेर दुमाला परिसरात पुन्हा एकदा दोन वर्षीय मुलावर बिबट्याचा हल्ला. नाशिक रोड वडनेर येथे अंगणात खेळत असताना श्रुती गंगाधर या दोन वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून घेऊन गेल्याची घटना घडली असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या एक ते दीड महिन्यापूर्वी देखील याच भागातील आयुष भगत या तीन वर्षाच्या मुलावर बिबट्याने जीवघेणा हल्ला करून त्याला उसाच्या मळ्यात घेऊन गेला होता. त्यानंतर त्याचा मृतदेहही सापडला होता व त्यानंतर स्थानिक गावकरी, ग्रामस्थ व स्थानिक आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी वडनेर दुमाला गावातून वनविभागावर भव्य मोर्चाही काढला होता. आणि आता पुन्हा रात्री दहा वाजेच्या सुमारास वडनेर ॲटलिटी सेंटर कारगिल गेटमधील जवानांचा दोन वर्षाच्या श्रुती गंगाधर या मुलाला अंगणात खेळत असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला वालदेवी नदीनजीकच्या असलेल्या मोठ्या जंगलात घेऊन गेल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगितले गेले. पुन्हा एकदा वडनेर दुमाला गाव ग्रामस्थ ॲटलिटी सेंटरमधील जवान व परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दोन दिवसाच्या शोधमोहिमेनंतर अखेर श्रुती गंगाधर या दोन वर्षीय बालकाचा मृतदेह अर्धे धड असलेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रसंगी वडनेर गेटमधील नागरिकांनी पुन्हा एकदा वन विभागावर नाराजी व्यक्त केली आहे.